नंदुरबार लोकसभेचा ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी आपण शिरपूर विधानसभेच्या मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. इथली काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत. शिरपूर म्हटलं म्हणजे आमदार अमरीशभाई पटेल यांचा चेहरा डोळ्यासमोर येतो. त्याचं कारण आहे त्या या क्षेत्रातली विकास पुरुष म्हणून त्यांची ओळख आहे. आपल्यासोबत Navapur Express टीमसोबत अ, अमरीशभाई आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय अ, परिस्थिती आहे लोकसभेची, अ, काय सांगाल भाई, काय लोकसभेची परिस्थिती आहे शिरपूरची?
आमच्याकडे भारतीय जनता पार्टी जे निवडून येणार आहे, आमच्यातर्फे लीड हजारोची लीड मिळणार आहे, या बाबतीत मला शंका नाही आहे.
बरोबर. अ, भाई, चारसो पारचा नारा दिला जातो आहे. काही भाजपाचे नेते म्हणतायत की चारसो पार झाल्यानंतर संविधान बदललं जाईल, यावर आपण काय म्हणाल?
असं काही संविधान बदलतात का? मोदीजी हा लास्ट माणसाचा जाणकार आहे. पंधरा वर्ष ते आर एस एसमध्ये काम केलं आहे आणि आर एस एसमध्ये काम करताना ते हॉटेलमध्ये राहत नाही आणि काही गरीब माणसाकडे जेवण बी तिथेच मिळतो आणि तिथेच झोपायचं असतं. तर पंधरा हजार पंधरा वर्ष त्याच्यामध्ये घालवले, मग संघटनमध्ये पंधरा वर्ष घालवले, मग पंधरा वर्ष ते चीफ मिनिस्टर राहिले आणि मग आता दहा वर्षापासून ते प्राईम मिनिस्टर आहे. हा जो माणूस आहे तो लास्ट आखरी माणसाचा माणूस आहे आणि ते गरीब माणसाचा काही घेऊन टाकेल असं कसं होऊ शकतं? सगळे गरिबांची योजना त्यांनी आणलेली आहे. आज पचास वर्षामध्ये कोणी नाही आणली अशी सगळी योजना मोदीजीने आणलेली आहे. आणि हे संविधान भविधानची काय गोष्ट करतात? जेव्हा तीनशे सत्तर बदलला तर हेही बदलू शकत होते. अरे पण असं चालतं का? एकशे चाळीस खासदार आदिवासी आणि हरिजन लोक आहे, ते काय असं तोंड पाहतील का की रे बदलून टाका, असं काही कोणी करू शकतं का? आणि आता राष्ट्रपती बी आदिवासी आहे, ते काही सही करणार का? आणि मोदीजी असं खालच्या लेवलवर विचार करणार का? चारशे पाचच्या म्हणजे प्रत्येक माणूस म्हणतो मला दहा लाख वोटने निवडून द्या, असा प्रकार आहे. ते चारशे पाच निवडून द्या, संविधानचा काय संबंध आहे? आताही चारशे लोक होते त्यांच्याकडे, तीनशे तीस ते आणि पन्नास लोक त्यांना मदत करणार आहे. जेव्हा संविधान तीनशे सत्तरच्या बदलला तर हेही बदलू शकत होते.
सोशल मीडियावर व्हायरल होते की संविधान बदललं जाईल.
साहेब, जर सोशल मीडियावर होत असेल, मी तर माझ्यापुरतं बोलतो. आम्ही दोघे आमदार राजीनामा देऊन टाकू जर असं घडलं तर, आणि मोर्चे काढू आम्ही स्वतः. हे अन्याय गरीब माणसावर, लास्ट माणसावर अन्याय आहे. तर असं संविधान ब ते बदलूच शकत नाही ना. असे विचार ते कितीही झालं तर मोदीजीचे असे विचारच नाही आहे.
भाजपचे पदाधिकारी म्हणतायत की हिना गावित तीन लाख मतांनी ली लीडने निवडून येईल, यावर काय बोलायला?
नाही, मी लीडच्या कोणाचंही सांगू शकत नाही. आम्ही आमचा प्रयत्न फुल करतो आहे. आमच्या तालुक्यामध्ये आम्ही त्यांना लीड देणार आहे इतकं मला माहिती आहे. बाकी तालुक्याचं मला माहीत नाही. आणि मी फक्त भारतीय जनता पार्टी हे पार्टीला विजय करायचे आहे हे माझ्या मनात आहे. मोदीजीचे हात मजबूत करायचे आहे. कोण उभा आहे आणि कोण नाही उभा आहे त्याच्याकडे आमचं लक्ष नाही आहे.
ग्रामीण भागामध्ये आपलेच पदाधिकारी हिना गावितांच्याबद्दल नाराज आहे, यावर काय सांगाल भाई?
असतं नाराजी, पण आम्ही नाराजी दूर करणार आहोत. आज मी चौदाशे लोक इथे तीन जिल्हा परिषदचे पदाधिकारी सगळे आले होते, सरपंच, माजी सरपंच सगळेच लोक आले होते. ते चौदाशे लोकांमध्ये आम्ही सगळेच लोक आले होते. ते चौदाशे लोकांमध्ये आम्ही त्यांचं माइंड चेंज करत जर काही झालं तर आम्ही त्यांना समजून सांगून राहिलो की काहीही नुकसान होणार नाही, आम आम्ही तुमची जबाबदारी घेतो, लास्ट गरीब माणसाची जबाबदारी आम्ही घेतो. आम्ही त्याला शिक्षण देऊन राहिलो, आम्ही त्याची जमीनमध्ये पाणी आणून राहिलो, त्यांच्यासाठी एक हजार बेडच्या थिएटर अरे हॉस्पिटल बनवतो आहे. आम्ही त्यांना चौथी पाचवी आठवी शिकलेल्या मुलांना बारा हजार मुलांना आमच्याकडे माझ्याकडे फॅक्टरीमध्ये नोकरी करतात. दरवर्षी दोन हजारने आम्ही वाढवतो. आणि एज्युकेशनमध्ये शिरपूर एक असा गाव आहे जिथे बहात्तर हजार वस्ती आहे आणि चाळीस हजार मुलं शिकत आहेत. त्यांचं जीवन बदलायचं काम आम्ही करतो आहे.
भाई, हिना गावित आणि त्यांनी तुम्हाला आत्ताच असं विश्वासात घेतलं, यापूर्वी विश्वासात घेतलं नव्हतं, अशी नाराजी कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली. अनेक वेळा जयंतींमध्ये त्यांच्या बॅनरवर तुमचे फोटो झळकलेले नाही.
अशी फोटो फोटोची राजनीती मी करत नाही. आमचे आणि त्यांचे संबंध एकदम चांगले आहे. कोणी काही म्हणू द्या, ते आमच्या बरोबर आहे.
बरं, गेल्या वर्षापेक्षा यंदाचा लीड वाढेल का भारतीय जनता पार्टीचा?
आणि ते ते मी काही लीडच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही, कोणाच्याच लीडबद्दल नाही बोलू शकत, पण ते निवडून येतील हे माझा विश्वास आहे.
बरं, आपल्यासोबत अमरीशभाई पटेल आहे. त्यांनी अ, अ, शब्द दिलेला आहे की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा निवडून येईल. Nilesh Patil, Navapur Express News, Shirpur.